नमस्कार मंडळी, आज दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चला पाहूया कोल्हापूर बाजार समितीचे ताजे बाजारभाव. आजची आवक आहे सदतीसशे शहात्तर क्विंटल. बाजारात आज मालाची चांगली आवक दिसून आली आहे. किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे रुपये प्रति क्विंटल. दुसरी बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केटचे ताजे बाजारभाव. आजचा एकूण आवक दहा हजार आठशे चार क्विंटल इतकी झाली आहे. किमान दर सातशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सोळाशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तिसरी बाजार समिती सोलापूर. आजच्या बाजारभावाची माहिती घेऊया. जात प्रकार लाल कांदा. आजची एकूण आवक पंधरा हजार पाचशे पंचाहत्तर क्विंटल आहे. किमान दर शंभर रुपये क्विंटल, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. आज सोलापुरात लाल कांद्याचे दर थोडे बदललेले दिसत आहेत. शेतकरी बांधवांनी विक्रीपूर्वी दर तपासूनच व्यवहार करावा. चौथी बाजार समिती पुणे. जात प्रकार लोकल. आजची एकूण आवक झाली आहे बारा हजार शहात्तर क्विंटल. किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर नऊशे रुपये प्रति क्विंटल. पाचवी बाजार समिती येवला. आजच्या बाजारात उन्हाळी कांद्याची एकूण आवक झाली आहे दहा हजार क्विंटल. किमान दर एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर बाराशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर आठशे रुपये प्रति क्विंटल नोंदवला गेलाय. सहावी बाजार समिती नाशिक. जात प्रातः उन्हाळी कांदा. आजच्या बाजारात एकूण आवक झाली आहे तीन हजार सहाशे एक क्विंटल. आता पाहूया दर. किमान दर दोनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आठशे एक रुपये प्रति क्विंटल. सातवी बाजार समिती लासलगाव. जात प्रात उन्हाळी कांदा. एकूण आवक झाली आहे सोळा हजार तीनशे चौतीस क्विंटल. चला आता पाहूया आजचे दर. किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. आठवी बाजार समिती पिंपळगाव बसवंत. जात प्रकार उन्हाळी कांदा. आजची एकूण आवक झाली आहे सतरा हजार क्विंटल. किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंधराशे साठ रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर अकराशे रुपये प्रति क्विंटल. आजचे बाजारभाव थोडे स्थिर आहेत, पण आवक मोठ्या प्रमाणात झाल्याने दरावर थोडासा दबाव दिसतोय. शेतकरी बांधवांनो, तुमचा कांदा विकताना नेहमी स्थानिक बाजारातील ताज्या भावांची खात्री करूनच निर्णय घ्या. हा होता आजचा पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव रिपोर्ट. हे होते आजचे ताजे बाजारभाव. उद्या पुन्हा भेटू नवीन दरांसह. तोपर्यंत पाहत रहा शेतकरी brand M H तेरा. धन्यवाद.